नमस्कार, fakt yojana या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर सगळ्यांसाठी आनंदाची बातमी सन्माननीय bacchu कडू आहे, तर यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत दिव्यांग पेन्शन वाढ आहे ती आज झालेली आहे. आज मंत्रिमंडळ अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तर ही पेन्शन पंधराशे रुपयावरून अडीच हजार रुपये एवढी पेन्शन झालेली आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अजून जी आर आलेला नाही आहे. येत्या दोन दिवसामध्ये हा जी आर पोर्टलवरती अधिकृतरित्या प्रसिद्ध केला जाणार आहे. आजचे जे मंत्रिमंडळ अधिवेशन होतं तर याच्यामध्ये ही मागणी जाहीर झालेली आहे, शासनाकडून याची मान्यता मिळालेली आहे. तर अशा प्रकारे फायनली प्रतीक्षा संपलेली आहे. जी पेन्शन वाढ होणार होती तर या पेन्शन वाढी संदर्भात अडीच हजार रुपयाची पेन्शन झालेली आहे. वाढीव पेन्शन आहे ते आम्हाला कधी मिळणार अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. तर या संदर्भात देखील शासनाचं ज्यावेळी परिपत्रक येईल आणि त्याच्यानंतर त्या परिपत्रकामध्ये उल्लेख असेल, त्या महिन्याचं नाव असेल, त्या महिन्यापासून जो वाढीव निधी आहे, जे वाढीव पेन्शन आहे ती लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर याच्यामध्ये दिव्यांग पेन्शन वाढ झालेली आहे. ज्यावेळी मंत्रिमंडळ अधिवेशन सुरू होतं तर याच्यामध्ये sanjay gandhi niradhar yojana असेल, त्यानंतर दिव्यांग पेन्शन योजना असेल, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना असेल, तर अशा या विविध योजनांचा लाभ ये देण्यात येतो. तर, तर यामध्ये दिव्यांगांची पेन्शन आहे ती वाढ झालेलीच आहे. इतर जे लाभार्थी आहेत sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत लाभ घेतात तर त्यांची पेन्शन वाढणार की नाही हे मात्र येणाऱ्या जी आर मधूनच स्पष्ट होणार आहे. तर सर्वांचाच मुद्दा हा समोर घेण्यात आला होता. तर sanjay gandhi niradhar योजनेअंतर्गत लाभार्थी जे येतात तर यातील दिव्यांगांची पेन्शन वाढलीच आहे, इतरांची पेन्शन वाढले की नाही हे मात्र जी आर आल्यानंतरच आपल्याला सम जी आर आल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आणि आनंदाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या fakt yojana या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.